घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आता इंटरेस्टिंग एपिसोडमध्ये एक एक वळणं अशी येत चाललेली आहेत की या सगळ्यामध्ये आता एक एक करत सगळे खुलासे होत आहेत. एक दोन नाही तर कित्येक आरोपाखाली ऐश्वर्या अडकत चालले. सगळ्यात मोठा आरोप म्हणजे मृत्यूपत्राचा. याच मृत्यूपत्रासाठी आता इकडे ऋषिकेशवरती हा आरोप आणण्यात आलेला असतो. पण त्याच मृत्यूपत्राचं सत्य सांगण्यासाठी इकडे आता स्वतः वकील आलेले आहेत, शहाणे वकील. आणि कोर्टात ऐश्वर्याची नानांनी अशी काही फजिती केलेली आहे. सगळं सगळं काय घडलंय, कसं घडलंय पाहूया. आता कोर्टाचं सेशन सुरू होतं. इकडे आता निंबाळकर वकील आरोपावरती आरोप करत असतात. निंबाळकर वकील सांगायला लागतात, ऋषिकेश रणदिवे यांच्या विरुद्धचा आता सगळे पुरावे इथे आलेले आहेत, तरीसुद्धा ऋषिकेश रणदिवे हे निर्दोष आहेच असंच आता बोललं जाणार आहे का? अजूनही ऋषिकेश रणदिवे यांना प्रोटेक्ट केलं जाणार आहे का? ज्या मुलाने स्वतःच्या वडिलांचा खून केलाय आणि त्या मुलाला या कोर्टामध्ये फाशीची शिक्षा मिळण्यात यावी असं मला वाटतं. जन्मठेप वगैरे आता काही नाही, कारण DNA report match झालेले आहेत असं म्हणत आता इकडे ऋषिकेशवरती आरोपावरती आरोप इकडे चालू असतात. त्यावेळेला आता इकडे सांगायला लागतो सौमित्र, हे बघा, अजूनही आम्हाला विश्वास आहे की आमचे नाना जिवंत आहेत, हे नाना नाही आहेत. यावरती आता निंबाळकर म्हणतात, बास करा, अजून किती खोट्या ह्याच्यावरती राहणार? आणि मुळातच कोर्ट हे तुमच्या आशा अपेक्षा यांच्यावरती चालत नसतं. हं, कोर्ट चालत असतं ते म्हणजे कोर्टाचे पुरावे. पुरावा आहे का? आमच्याकडे पुरावा आहे. ते मर्डर वेपन, त्याच्यावरचा खून बॉडीसोबत मॅच होणं आणि त्या मर्डर वेपनवरचे असलेले फिंगरप्रिंट. त्यामुळे आम्ही या सगळ्यामध्ये आता हा दावा करतोय की ऋषिकेशने खून केलाय आणि त्याला आता या सगळ्यामध्ये कोणतीही हे न करता ओपन अँड शट केस करून त्याला मृत्यूदंड ठोठावण्यात यावा असं म्हटल्यावरती आता इकडे ऋषिकेशला त्याची बाजू मांडण्यासाठी वेळ दिला जातो. पण त्यावेळेला ऋषिकेश नाना गेलेत हे सत्यच मान्य करू शकत नसतो. त्यामुळे ऋषिकेश काहीही बोलत नाही, तो गप्प बसतो. पण सौमित्र मात्र कोर्टाकडून वेळ मागण्याचा प्रयत्न करत असतो. पण आता इकडे निंबाळकरांनी अशी काही फिल्डिंग लावलेली असते की ज्याच्यामुळे कोर्ट वेळ द्यायला तयार नसतं. मग मात्र आता इकडे सयाजीराव सांगायला लागतात की या सगळ्यामध्ये माझ्या मित्राला न्याय मिळालाच पाहिजे. काहीही झालं तरी माझा मित्र हा या सगळ्यामध्ये यांच्या ह्याच्यामध्ये पडला नाही पाहिजे, त्याला त्रास नाही झाला पाहिजे. असं म्हणत असतानाच आता निंबाळकर सांगतात, लवकरात लवकर कोर्टाने निर्णय द्यावा. फायनली जज दोन्ही पक्षांची बाजू ऐकतात आणि दोन्ही पक्षांची बाजू ऐकल्यावरती जज साहेब सांगायला लागतात की या कोर्टामध्ये आता हा निकाल पूर्णपणे करण्यात येत आहे की ऋषिकेश रणदिवे हे दोषी आहेत आणि त्यांना असं म्हणत ऋषिकेश रणदिवेला या सगळ्यामध्ये आता फाशीची शिक्षा सुना. तर जानकी तिकडे पोहोचते आणि थांबा, खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं हे या कोर्टामध्ये झालेलं आहे. पण आत्ता आत्ता मला या खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं ही गोष्ट सिद्ध केलीच पाहिजे आणि त्याच कारणासाठी मी इथे आलेली आहे, ज्यामुळे ऋषिकेशला तुम्ही आता निर्दोष सिद्ध करू शकत नाही आहेत, पण त्याला दोषीसुद्धा करा तुम्हाला देता येणार नाही, असा मी पुरावा घेऊन आले, ज्याच्यामुळे ऋषिकेश निर्दोष आहे हे सत्य सगळ्यांच्या समोर येईल. असं म्हटल्यावरती आता इकडे ऐश्वर्याला प्रश्न पडतो, काय पुरावा आहे? यावरती मग आता सांगायला लागतात जज साहेब, ठीक आहे, तुम्ही तुमच्या विरोधी वकिलाची परवानगी घ्या आणि या सगळ्यामध्ये तो पुरावा सिद्ध करा, पुरावा सांगा. पण विरोधी वकील आता पुरावा सिद्ध करायला देत नसतात. यावरती आता निंबाळकर म्हणतात, हे ऐत्या वेळेला असं कोर्टामध्ये येऊन पुरावे हे पूर्णपणे चुकीचं आहे. तुमच्या वकिलाला विचारा ना, आधी इंटिमेशन द्यायला लागतं, आधी इंटिमेशन देऊन मगच त्या माणसाला इकडे आणायला लागतं. यावरती मग आता जानकी म्हणते, पण ज्या वेळेला मी तुम्हाला सांगेन ना की हा पुरावा काय आहे, त्या पुराव्याला कोणत्याही इंटिमेशनची गरजच नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता सगळ्यांना प्रश्न पडतो, इतकी कॉन्फिडंट असलेली जानकी कोणता पुरावा घेऊन आले? मग मात्र आता जानकी सांगते, मी आणलेला आहे नानासाहेब रणदिव्यांना. आता सगळे चपापतात, इकडे सगळ्यांच्या चेहऱ्याचे रंग उडतात. ज्या वेळेला नानांची ग्रँड एंट्री होत, नाना कोर्टासमोर हजर असतात. नाना या सगळ्यामध्ये एकदम डोळे त्यांचे मोठे झालेले असतात आणि आता ते कोर्टात येतात. माझ्या ऋषिकेशला सोडा, खबरदार जर ऋषिकेशला शिक्षा केली तर. माझा ऋषिकेश मला देवाप्रमाणे पूजतो, माझा ऋषिकेश या सगळ्यामध्ये निर्दोष आहे. खबरदार जर तुम्ही त्यांना या सगळ्यामध्ये शिक्षा देण्याचा प्रयत्न केलात तर आत्ताच्या आत्ता सोडा. असं म्हणत नाना थरथर थरथर कापायला लागतात आणि या सगळ्यामध्ये नाना आता खूप चिडलेले असतात. त्या ऋषिकेश खूपच खुश होतो. नाना, नाना तुम्ही आलात, नाना तुम्ही आलात. नाना म्हणतात, हो बाळा, तू काळजी करू नकोस बाळा, मी आलोय, तुला न्याय मिळवून देण्यासाठी मी आलोय. या नराधमांनी तुला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे करण्याचा प्रयत्न केलाय, तर मी तुला न्याय मिळवून देणार. इतकंच नाही तर या नराधमांना जोपर्यंत मी शिक्षा देत नाहीये ना तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. असं म्हणत नाना पेटून उठतात आणि पेटून उठलेले नाना या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी आता या लोकांना साम दाम दंड भेद यांनी शिक्षा द्यायची असं आता ठरवतात. त्यानंतर मग इकडे जानकी पेटून उठते आणि जानकी सांगते, या सगळ्यामध्ये त्यांना त्रास देणाऱ्या व्यक्तींना मी सोडणार नाही. ऐश्वर्या म्हणते, ही खोटारडी आहे, हिने नानांना पढवून आणलंय काहीतरी. नाना जरी जिवंत असले तरीसुद्धा नाना जे बोलतायत ना ते खोटं आहे. हिने त्यांना काही ना काहीतरी खोटं नाटं सांगून आता ऐश्वर्या स्वतःप्रमाणे सगळ्यांना या कोर्टामध्ये सांगत असते की ही अशी ती तशी. यावरती जानकी काहीच बोलत नाही, फाटकन ऐश्वर्याच्या एक थोबाडीत देते आणि बास कर, आत्तापर्यंत तुझं सगळं सत्य मी ऐकून घेतलं ना, जे खोटं होतं, आता जे खरं सत्य आहे ना ते सगळ्यांनी ऐकायचं आहे आणि निमूटपणे ऐकायचं. कुणीही एका शब्दाची वाच्यता करायची नाही, वाच्यता केलीच तर दुसरं थोबाड फोडेन. मग आता जानकी फ्लॅशबॅकमध्ये जात सगळं सांगायला लागते, मी ज्या वेळेला आउट हाऊसमध्ये गेले होते त्यावेळेला नानांना तिकडे लपवून ठेवण्यात आलं होतं, पण पण त्या ठिकाणी दोरी आणि आता तुटलेली दोरी, काचेचं हे हे सगळं होतं आणि नानांनी मला पुरावा म्हणून तिकडे त्यांचा रुमालसुद्धा टाकला होता. आणि त्याच वेळेला मी समजले की तिकडे काहीतरी असं आहे की ज्याच्यामुळे या सगळ्यामध्ये आता तिकडे नानासाहेब आहेत. मी पोलिसांना घेऊन गेले होते. पोलीस तिकडे आले आणि पोलिसांनी नानासाहेबांना तिकडून आणलेला. यावरती निंबाळकर सांगायला लागतात, ठीक आहे, म्हणजे नानासाहेब आलेत, पण नानासाहेब आलेत याचा अर्थ असा होत नाहीये की ऐश्वर्या सयाजी शिंदे यांनी या सगळ्यामध्ये हे केलेलं आहे. ऐश्वर्या सयाजी शिंदे यांच्यावरती तुम्ही कसे काय आरोप करू शकता? भले जरी नानांनी हे सांगितलं तरी पुरावा काय आहे? नाना हे एक विक्टीम आहेत आणि त्यांनी जरी या सगळ्यामध्ये हे गोष्ट सांगितली तरी त्याच्यावरती विश्वास कोण ठेवणार किंवा विश्वास ठेवणं हे कितपत योग्य आहे, ही सुद्धा गोष्ट आता तुम्ही इकडे विचार करून मला सांगावी. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सगळेच जण विचार करायला लागतात की नक्की आता बोलायचं तरी काय. त्यावेळेला नाना सांगतात, मला यांनी किडनॅप केलं मला माहिती आहे. निंबाळकर म्हणतात, सांगा तुम्ही, तुमच्याकडे काय पुरावा आहे की यांनीच तुम्हाला किडनॅप केलं ते? यावरती आता मात्र नाना गडबडतात. नाना ज्या वेळेला इकडे विचार करायला लागतात की काय हे करू, म्हणजे आता या सगळ्यामध्ये मी काय बोलू शकतो, पण त्याच वेळेला जानकीने ऑलरेडी प्लॅन केलेला आणि आता जानकी इकडे सौमित्राच्या कानामध्ये कुजबुजते. सौमित्राच्या कानामध्ये कुजबुजत जानकी आता सांगायला लागते की या सगळ्यामध्ये आम्हाला एक गोष्ट करायची आहे, एक अजून पुरावा समोर आणायचा आहे. यावरती ती सौमित्राला सांगते की मी शहाणे वकिलांना कोर्टात बोलवू इच्छिते. शहाणे वकील कोर्टामध्ये येतात. ज्या वेळेला शहाणे वकील कोर्टात येतात त्यावेळेला ते सांगतात की मी तुम्हाला सत्य सांगू शकतो. काही दिवसापूर्वी सयाजीरावांनी आणि त्यांची मुलगी ऐश्वर्या हिने मला या सगळ्यामध्ये आता धमकी दिली. मला धमकी देऊन त्यांनी आता सांगितलं की तुम्ही या सगळ्यामध्ये आता फक्त एकच काम करायचं आहे, ते म्हणजे खोटं मृत्यूपत्र बनवायचं. नानासाहेबांचा मी वर्षानुवर्षाचा वकील आहे आणि वर्षानुवर्षाचा नानासाहेबांचा वकील असून या सगळ्यामध्ये आता मला त्यांनी सांगितलं की तुम्ही एक काम करायचं की तुम्ही आता खोटं मृत्यूपत्र बनवायचं. यावरती जज साहेब म्हणतात, हे सगळं तुम्ही बोलताय याच्यामुळे तुमच्यावरती सुद्धा कार्यवाही होऊ शकते. यावरती तो सांगतात, हो होईल माझ्यावरती कार्यवाही, पण मला ना माझं वकिलीचं हे पण जाईल, पण कुठेतरी मला या सगळ्यामध्ये एक समाधान मिळेल की मी या सगळ्यामध्ये नानासाहेबांना पूर्णपणे मी न्याय मिळवून देऊ शकलो किंवा नानासाहेबांना या सगळ्यामध्ये आता मी न्याय मिळवून दिला. असं म्हणत ते आता सगळ्या गोष्टी सांगायला लागतात आणि ते सांगतात की मी या सगळ्यामध्ये खरं तेच सांगतोय. हे खोटं मृत्यूपत्र ऐश्वर्याने बनवलं, ऐश्वर्या आणि सयाजीरावांनी, आणि म्हणजे नानासाहेब बरे होणारच नाहीत ही काळजी तेच घेतील असं म्हणत त्यांनी आता सगळा स्टेटमेंट दिल्यावरती मग आता ते सांगायला लागतात की नानासाहेब रणदिवे यांचं ओरिजिनल मृत्यूपत्र जे जानकी रणदिवेने यांनी ऑक्शनच्या दिवशी वाचलं होतं ना तेच होतं.
पण ते मृत्यूपत्र खरं आहे आणि हेच खरं मी सांगण्यासाठी इथे आलेलो आहे, असं म्हणत मोठा खुलासा केल्यावर सौमित्र सांगायला लागतो, आता तुम्हाला खरं तर लक्षात आलं असेल की या सगळ्यामध्ये नानांच्या न बरं होण्याचा जास्तीत जास्त फायदा कुणाला मिळणार आहे आणि हे सगळं अजूनही खोटं वाटतंय की शहाणे वकील या सगळ्यामध्ये खोटं बोलतायत, तर आपण नानासाहेब रणदिव्यांना मृत्यूपत्राचं सत्य ज्या वेळेला नानांना मृत्यूपत्राचं सत्य विचारलं जातं त्यावेळेला नाना सांगायला लागतात, या सगळ्यामध्ये ही जी प्रॉपर्टी आहे ती मुळातच पार्वतीची आहे, त्यामुळे या प्रॉपर्टीचं मी मृत्यूपत्र करूच शकत नाही. ते मृत्यूपत्र माझी दिवंगत पत्नी पार्वती हिचं आहे आणि पार्वतीच्या या मृत्यूपत्राचं सत्य हेच आहे की तिचा वारस फक्त ऋषिकेश आहे. कारण मुळातच माझी पार्वती ज्या वेळेला म्हणजे अशा आजाराने ग्रस्त होती की त्या आजाराने ती बरी होणार नव्हती, तर त्यावेळेला या सगळ्यामध्ये आता तिला आजारपणाची चाहूल लागल्यावरती तिने आता आपल्या मुलाच्या नावे सगळी सगळी प्रॉपर्टी करून टाकली होती आणि त्याचमुळे मुलाच्या नावे सगळी प्रॉपर्टी केल्यामुळे मग आता तिला या सगळ्यामध्ये एकच चिंता होती ती मुलाची, म्हणून तिने प्रॉपर्टी मुलाच्या नावावरती केली आणि हे सत्य आहे. नानासाहेब हे सांगितल्यावरती मग आता निंबाळकर बोलायला लागतात, पण तरीसुद्धा हे कुठे सिद्ध होतंय की यांनीच हे केलंय? यावरती मग आता सौमित्र सांगतो आहे, अजूनही आमच्याकडे एक पुरावा आहे, जो साक्षीदार कोर्टासमोर आला ना की तुम्हाला समजेल की या सगळ्यामध्ये नानांना अपहरण करण्यामागे आणि आता नानांना अपहरण करून त्यांना या सगळ्यामध्ये अडकवण्यामागे कुणाचा हात आहे ते. असं म्हणत पुराव्यावरती पुरावे, पुराव्यावरती पुरावे, एक एक करत पुरावे सादर होत असतात आणि ऐश्वर्या आणि सयाजी यांचा बरोबर नेस्तनाबूत होत. आता कोर्टामध्ये येतात ते म्हणजे जुने आता पोलीस, ज्या पोलिसांची बडतर्फ करून तिथे पवारांना बोलवलेलं असतं ते पोलीस, आणि ते पोलीस सांगायला लागतात की जरी मला या केसमधून काढण्यात आलं असलं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आम्ही एकच गोष्ट नोटीस केलेली आहे की आम्हाला या सगळ्यातून काढलं आणि ही केस पलटली. नानासाहेब रणदिवे, ऋषिकेश रणदिवे हे इथलं खूप मोठं प्रस्थ आहे आणि हे मोठं प्रस्थ असल्यामुळे त्यांना अडकवण्यासाठी जो काही प्लॅन केलाय त्याची मी जरी इथे नसलो तरी बाहेरून मी या सगळ्याची चौकशी करत होतो आणि तेव्हाच मला एक माणूस भेटले. असं म्हणत पोलिसांना जो माणूस भेटलाय ते फ्लॅशबॅकमध्ये सांगायला लागतात. ज्या वेळेला तो आम्हाला माणूस भेटला त्यावेळेला त्याच माणसाकडून सगळं सत्य समजलंय. तो होता एक साधा शेतकरी आणि त्या साध्या शेतकऱ्याने या सगळ्यामध्ये आता आम्हाला जी माहिती सांगितली ना ती माहिती खूप भयंकर होती. त्याने सांगितलं की ऋषिकेशला अडकवण्यासाठी जे काही करण्यात आलंय ना ते सगळं या लोकांनी केलंय आणि कसे त्याचे फिंगरप्रिंटचे ठसे घेतलेत हे सगळं सगळं त्याची जबानी ऐका. कारण त्याला जर का इथे आणलं तर त्याला स्वतःच्या जीवाची भीती होती की त्याच्या जीवाला हे लोक धोका करतील आणि हे लोक त्याला मारण्याचा प्रयत्न करतील आणि म्हणून म्हणून तो इथे यायला घाबरलाय. असं म्हणत पोलीस आता तो रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्टासमोर सादर करतात. एक नाही तर 100 पुरावे. आता इतके सगळे पुरावे आल्यावरती निंबाळकर स्वतःच हताश होतात आणि ते सांगतात, मी चुकीची केस घेतली, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आता माझ्या हातात नाही आहेत, पण माझी फसवणूक करण्यात आली. ते आता आपला बचाव करायला लागतात. इकडे आता सांगायला लागतो सौमित्र, कसं आहे, जी बाजू सत्याची आहे ना त्याला कर नाही तर डर कशाला. मला खात्री होती की माझा ऋषिकेश दादा हे असं काही करणार नाही आहे, त्यामुळे या सत्याचा बरोबर उलगडा झालेला आहे आणि माझा ऋषिकेश दादा निर्दोष आहे हे सिद्ध झालंय. मला या उपर काहीच नको आहे, असं म्हणत नानांनी आता साक्ष दिल्यावर चिडलेले नाना ऐश्वर्याच्या दिशेने येतात. फाटकन एक मुस्काटीत देतात. मुस्काटीत दिल्यावरती ते सांगतात, तुझ्या इतक्या नीच मुलीला मी माझ्या घरची सून केली ना, ही जगातली खूप मोठी चूक केली आणि त्या चुकीचं मला आता प्रायश्चित्त करायलाच पाहिजे, असं म्हणत नाना आता या सगळ्यामध्ये घरी येऊन खूप मोठा निर्णय घेणार असतात. नाना या सगळ्यामध्ये काय निर्णय घेणार आणि कसं ही सगळी केस सॉल्व्ह होणार पाहणं रंजक.